नमस्कार मित्रांनो, माझं नाव अंजली आहे. मी सध्या बत्तीस वर्षाची आहे आणि माझ्या लग्नाला सात वर्ष झाली. दिसायला मी आकर्षक आहे. गावातील काही लोक मला जुन्या चित्रपटातील नायिकेसारखी म्हणतात. मी पुरुषाचे लक्ष वेधून घेईन इतकी देखणी आहे. माझ्या कुटुंबात आम्ही चार जण आहोत. मी, माझे पती आणि मुले. माझे पती गावातल्या एका छोट्या कारखान्यात काम करतात आणि माझी मुलं गावाच्या शाळेत शिकतात. कुटुंब लहान असल्याने माझ्याकडे घरकाम फार नसते. सकाळी काम आटपून मला बराच वेळ मोकळा मिळतो. या वेळात मी थोडी विश्रांती घेते. कधी मोबाईल पाहते तर कधी गावातल्या लायब्ररीतून आणलेली पुस्तके वाचते. कॉलेजच्या काळात माझा कोणी मित्र नव्हता, त्यामुळे मला लग्नापूर्वी जवळीकता अनुभवता आली नाही. लग्नानंतर मात्र माझ्या पतीसोबत मला तो आनंद मिळाला. आता आम्ही आठवड्यातून एकदा तरी जवळीकता साधत आहोत. माझे पती माझ्यावर खूप प्रेम करतात, पण माझ्या मनात एक गुप्त इच्छा होती. माझ्या पतीशिवाय दुसऱ्या कोणाशी तरी जवळीकता साधावी. ही इच्छा कशी पूर्ण होईल याचा मी विचार करत होते. एकदा रात्री माझा नवरा मला प्रेम करू लागला होता. जोरजोराने दणके द्यायला लागला होता. तो मला मारत असताना म्हणाला, अंजली, तू खुश आहेस ना? मी गोंधळून विचारले, अचानक असा प्रश्न का? काय झालं? ते हसत म्हणाले, काही नाही, सहज विचारलं. मी म्हणाले, मी खूप आनंदी आहे. पण तुम्ही मला असं का विचारलं? ते म्हणाले, तुझी काही इच्छा आहे का जी अजून पूर्ण झाली नाही? सांग, ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. मी मनात विचार केला, आता त्यांचा मूड चांगला आहे. आपली इच्छा सांगावी का? रागावतील का? पण मग वाटलं, त्यांनीच विचारलं तर सांगून पाहू. जे होईल ते पाहू. मी म्हणाले, पण तुम्ही रागावणार तर नाही ना? आधी सांग. ते हसले. बिनधास्त सांग. मी हिंमत करून म्हणाले, मला दुसऱ्या कोणाशी तरी जवळीकता साधायची आहे. ते चकित होऊन म्हणाले, काय? दुसऱ्या कोणाशी म्हणजे? कोण आहे मनात? मी घाबरत म्हणाले, कोणी खास नाही, फक्त कोणीतरी तरुण आणि मजबूत हवा. तुम्हाला चालेल का? ते थोडे विचारात पडले आणि मग हसत म्हणाले, बरं, तरुण आणि मजबूत हवा. बरं, ठीक आहे, चालेल. मी खात्री करून घेतली. तुझी परवानगी असेल तरच मी पुढे जाईन, नाही तर नाही. ते म्हणाले, तुझी इच्छा पूर्ण करू, पाहू कसं जमेल तसं. ते त्या रात्री त्यांनी मला खूप प्रेमाने जवळ घेतलं आणि त्यांचे गरम पाणी माझ्यात सोडलं. मला मनात आनंद झाला की पतीची परवानगी मिळाली.
त्यानंतर मला शांत झोप लागली. काही दिवस गेले. आमच्या शेजारील घर गावातून गेल्याने त्या कुटुंबाने भाड्याने दिलं. मला वाटलं एखादे कुटुंब येईल, पण तिथे दोन कॉलेजची मुलं भाड्याने राहायला आली. त्यांचं नाव अमित आणि रोहन होतं. ते सकाळी कॉलेजला जायचे आणि दुपारी घरी परतायचे. एकदा दोनदा अमितची माझी नजरानजर झाली आणि आम्ही हसून एकमेकांना अभिवादन केले. कपडे वाळत घालताना किंवा भाजीपाला आला की त्यांच्याशी नजरानजर व्हायची. गावात पाण्याची वेळ ठरलेली नसायची. कधी सकाळ कधी रात्री पाणी यायचे. एकदा सकाळी पाणी आलं आणि मी पाणी भरले, पण अमित आणि रोहन कॉलेजला गेले असल्याने त्यांना पाणी भरता आले नाही. दुपारी अमित माझ्याकडे आला आणि म्हणाला, वहिनी, पिण्याचे पाणी मिळेल का? आम्ही आज भरले नाही. मी हसून विचारलं, तुझं नाव काय आहे? तो म्हणाला, अमित आणि मी माझ्या मित्राचे नाव रोहन. मी म्हणाले, अमित, मी पाणी देते. तो म्हणाला, नको, इथेच ठीक आहे. मी हसले, अरे आत ये ना, मी कळशीत पाणी देते. मग मी एक कळशी आणली आणि पाणी दिलं. त्याला चहाबद्दल विचारलं, पण त्याने नम्रपणे नकार दिला. असं आठवड्यातून एक दोनदा तो पाणी मागायला यायचा. हळूहळू आमची ओळख वाढली. अमित मला आवडायला लागला. तो जिम करायचा, त्यामुळे त्याची अंगकाठी मजबूत आणि आकर्षक होती. त्याचा मित्र रोहन मात्र सडपातळ होता. मी ठरवले की अमितला घरात बोलवायचे. एकदा दुपारी तो पाणी मागायला आला. मी त्याला म्हणाले, आत ये, नाहीतर पाणी देणार नाही. तसा तो हसत आत आला. आम्ही आता अरेतुरे बोलायचो, कारण त्यानेच मला सांगितलं की मी लहान आहे, मला अहो जाहो नका बोलवू. तेव्हापासून मी त्याला अरुतुरे करायचे. मी म्हणाले, अमित, माझ्या हाताचा चहा पिणार का? किती वेळा बोलावते तुला. तो हसला, ठीक आहे वहिनी, चालेल. तुमचा इतका आग्रह आहे तर पितो मी चहा. चहा बनवला आणि त्याला दिला. चहा पिऊन तो म्हणाला, वहिनी, चहा खूप छान होता, तुमच्यासारखाच. मी हसत म्हणाले, म्हणजे काय म्हणतोस? तो लाजला आणि म्हणाला, म्हणजे चहा खूप छान झाला होता. मी त्याला विचारलं, मला तुला एक गोष्ट विचारायची आहे. तू मला कधी मदत करू शकतोस का? म्हणजे एखादे काम. तो म्हणाला, हो नक्की, सांगा ना, काय काम आहे? मी म्हणाले, सध्या काही नाही, गरज पडली तर सांगेन. मग मी त्याला कळशीभर पाणी दिलं आणि तो निघून गेला. त्या दिवसानंतर अमित माझ्याकडे वेगळ्या नजरेने पाहू लागला होता. त्याची नजर बदलली होती. मी लक्षात घेतलं की तो मला निहाळतोय. मग मी ठरवलं की त्याला थोडे उत्तेजित करायचे. मी टाईट कपडे घालायला सुरुवात केली, जेणेकरून माझे दोन्ही भाग त्याला स्पष्ट दिसतील.
माझे बोलणे ही मधाळ आणि मादक होते. अमित आता माझ्याकडे आकर्षित होऊ लागला होता, पण त्याला माझ्या पतीची भीती वाटत होती. मी ठरवलं की ही भीती दूर करायची. एकदा दुपारी तो पुन्हा चहासाठी आला. वहिनी, त्या दिवशी सारखा चहा मिळेल का? त्याने विचारले. मी म्हणाले, मिळेल ना, फक्त चहाच पिणार की आणखी काही काम आहे? तो लाजला आणि म्हणाला, खरं सांगू, तुम्ही खूप सुंदर आहात. तुम्ही मला खूप आवडता. मी हसून म्हणाले, काय बोलतोस अमित, तुला कळते ना तू काय बोलतोयस? पण मनात मला आनंद झाला. मी ठरवलं की त्याला थोडं तापवायचं, म्हणजे तो जास्त उत्साहाने माझ्याकडे येईन. मी म्हणाले, तुला माझ्या पतीची भीती नाही का वाटत? तो म्हणाला, मला माहीत आहे ते लवकर येत नाहीत. वहिनी, फक्त मला एकदा तुमच्या सोबत करायचं आहे. मी हसत बोलले, माझी हरकत नाही, पण तू एकदाच थांबशील याची खात्री नाही. तो म्हणाला, फक्त एकदा वहिनी. मी म्हणाले, चल ये मग. तो माझ्या जवळ आला आणि त्याने माझ्या ओठांवर ओठ टेकवले. त्याचे हात माझ्या शरीरावरून फिरू लागले. मी माझी साडी काढली तसा तो खूपच उत्तेजित झाला आणि माझ्यावर तुटून पडला. उत्तेजित होऊन जरा जोरातच हात घातला. मला खूप मजा येत होती. मी म्हणाले. त्याने हळूहळू कार्यक्रम सुरू केला. मी लगेच एन्जॉय करत होते. थोड्या वेळात तो शांत झाला आणि केसावरून हात फिरवू लागला. तो म्हणाला, खूप छान वाटलं. अजून एक राऊंड बाकी आहे. मला तुझ्या इतका आनंद मिळाला नाही. तो म्हणाला, आत्ताच नाही, थोड्या वेळाने. मी म्हणाले, मग आम्ही थोड्या गप्पा मारल्या. मी त्याच्या शरीरावरून हात फिरवत होते. पंधरा वीस मिनिटानंतर तो पुन्हा तयार झाला. मग तो पुन्हा जोरजोराने दणके द्यायला सुरू केलं. मला खूपच आनंद मिळू लागला होता. थोड्या वेळाने तो शांतपणे बेडवर पडला. दहा ते पंधरा मिनिटानंतर तो निघून गेला. थोड्या वेळानंतर माझा नवरा घरी आला. तो कामावरून खूपच थकून आला होता, पण का कोणास ठाऊक त्याच्या समोर माझी नजर झुकलेली होती. मी आज जे काही केलं होतं ते योग्य होतं का? आपला नवरा आपल्यासाठी दिवसरात्र एक करतो आणि त्याच्या बदल्यात तो काय मागतो तर फक्त प्रेम. आता मला माझीच लाज वाटत होती. नवऱ्याची माफी मागणार ते कुठल्या तोंडाने मागणार? त्याने माझ्या प्रेमाखातर, माझ्या इच्छेखातर हो म्हणाला होता, पण मला त्याचं प्रेम जपता आलं नाही. तर मैत्रिणींनो, मी जे केलं ते फारच चुकीचं होतं. अशा कित्येक महिला असतील की त्यांना लग्नाच्या काही वेळानंतर आपल्या नवऱ्याशी करण्याची इच्छा राहत नाही, पण याचा अर्थ असा नाही की आपल्यात प्रेम राहिलं नाही.
शरीराने नाही तर मनाने आपण जोडलेले आहोत आणि हेच आपल्याला ओळखता आलं पाहिजे. नाहीतर अशा वागण्याने आपला संसार उद्ध्वस्त होऊ शकतो. दोन क्षणाचा आनंद माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून गेला असता. मी नवऱ्याला याच्याबद्दल काहीच बोलू शकले नाही. मी आता असं कधीच वागणार नाही आणि नवऱ्यावर जीवापाड प्रेम करेन. बाकी तुम्ही समजदार आहात. धन्यवाद.